नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड सरकार. महाराष्ट्रात अहिल्यानगर शहरामध्ये रेव पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शहरातल्या शॉर्ट बेक कॅफे या ठिकाणी ही पार्टी आयोजित करण्यात आलेली होती आणि जाणीवपूर्वकरित्या या रेव पार्टीमध्ये मुलींना अल्प दरामध्ये प्रवेश आणि दहा मुली जर एकत्र आल्या तर त्यांना फ्रीमध्ये प्रवेश देण्यात आलेला होता. वास्तविक पाहता अशा प्रकारच्या रेव पार्ट्यांचं आयोजन कोण करतंय आणि कशासाठी करतंय? या रेव पार्ट्यांमधनं अंमली पदार्थांचं सेवन असेल, गांजा असेल, अशा विविध प्रकारच्या गोष्टी वारंवार आतापर्यंत उघड झालेल्या आहेत आणि त्यामुळं या सर्व गोष्टींच्या माध्यमातून पुढे जाऊन महिलांची छेडछाड करणं, अश्लीलता पसरवणं, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. या सर्व गोष्टी लक्षात घेता आणि संस्कृती रक्षणासाठी हिंदू जनजागृती समितीसहित अहिल्यानगर शहरातल्या सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी तत्काळ आक्षेप घेऊन त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन अशा प्रकारचा कार्यक्रम तत्काळ रहित झाला पाहिजे अशी कालच मागणी केलेली होती आणि पोलीस अधीक्षकांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी या मागणीकडे गांभीर्याने पाहून आज तो कार्यक्रम रहित केलेला आहे. हा हिंदूंच्या संघटित शक्तीचा विजय आहे. त्याबद्दल मी सर्व संघटनांचं, हिंदुत्ववादी संघटनांचं आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर अशा प्रकारच्या पार्ट्यांचं, रेव पार्ट्यांचं आयोजन, ज्याला सनडाउज सनडाउजर कॅफे पार्टी, रेव पार्टी असं म्हटलं जात होतं, अशा प्रकारच्या पार्ट्या केवळ अहिल्यानगरमध्येच नव्हे तर देशभरात कुठंही होता कामा नये. या माध्यमातनं युवा पिढी त्यांना त्या ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टींना लावणं, व्यसनाधीन त्यांना लावणं हे अत्यंत चुकीचं आहे. या गोष्टींसाठी हिंदू जनजागृती समिती सदैव तत्पर आहे आणि असे कार्यक्रम कधीही होऊ देणार नाही. नमस्कार.